नमस्कार सर.
नमस्कार.
सर, नाव सांगा आपलं.
माझं नाव प्रमोद बाळकृष्ण चव्हाण.
गाव?
मी पोलादपूर म्हाळुंगे. मी म्हाळुंगे गावमध्ये सरपंच आहे.
बर. सर, मला काही माहिती हवी होती जरा अमृत ज्यूसबद्दलची.
हां, बोला.
तर तुम्ही अमृत ज्यूस कोणाकडून घेतलं?
ॲक्च्युली अमृत ज्यूस घेण्याचं कारण आणि माझे मित्र आहेत हे मुराद काजी सर म्हणून, तर त्यांनी हे कंटिन्यू चालू ठेवलं होतं अमृत ज्यूस.
बर.
आणि मी अमृत ज्यूस घेण्याचं कारण एक माझं असं होतं की माझा आवाज हा पूर्णपणे गेला होता. आवाज गेल्यामुळे मी डॉक्टर गेले महाडमध्ये, डॉक्टर आहेत, डॉक्टरांना विचारलं औषधाबद्दल, तर डॉक्टर म्हणले की तुमचा आवाज कशाने गेला माहीत नाही, पण आवाज पूर्ण येणार नाही तुमचा. म्हणून मी चिपळूणमध्ये गेलो, रत्नागिरी चिपळूणमध्ये पण तेच प्रकार केला. तर डॉक्टर पूर्णपणे म्हणले की तुमचा आवाज येणार नाही म्हणून. तर मी आवाज येणार नाही म्हणून पूर्ण मी निराश झालो आणि परत घरी आलो. घरी आल्यानंतर माझे मित्र मुराद काजी यांनी मला हे अमृत ज्यूस म्हणून एक ते दोन बूच मला दिले प्यायला.
पस्ता का काय बरं?
तर मी रात्री जेवणाच्या अगोदर एक तास पूर्वी एक बूच घेतला.
पस्ता का काय बरं?
त्याच्यानंतर उद्या सकाळी उठल्यानंतर परत एक घेतला आणि 9:30 ते 10च्या दरम्यान म्हणजे बोलायला गेलो तर पूर्णपणे माझा आवाज यायला लागला. आणि म्हणून मी परत मुराद काजींकडे मी गेलो.
स्वयंपाक करताय.
मुराद काजींना परत एक बूच घेतला आणि प्यायलो. तर 3 ते 4 वाजता असं मला समजलं की माझा पूर्णपणे आवाज आला. आणि मग तो आवाज आल्यानंतर मग मी आपले माझे गुरु आणि खरोखर ह्या अमृत ज्यूस ज्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवला असे आमचे महागुरु विष्णू सर यांना मी परत भेट घेतली आणि विष्णू सरांनी पूर्ण अमृत ज्यूसची मला माहिती दिली. आणि अमृत ज्यूस मी आता पूर्ण कंपनी म्हणजे कंपनीतून मी जॉईन झालो आणि जॉईन होऊन मी आता पोलादपूर, महाड आणि भोर ह्या सारख्या ठिकाणी मी कामात चालू केलं आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणात आता माझ्या माझ्याकडून मी अमृत ज्यूस लोकांपर्यंत पोहोचवतो आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये अमृत ज्यूसपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
किती दिवसापासून घेताय तुम्ही?
मी मॅडम ॲक्च्युली घेतला मी हे एक दिवसामध्येच घेतला, एक दिवसासाठी घेतला होता आणि एक दिवसाने मला जो फरक पडला त्याच्यानंतर मी आता कंटिन्यू एक महिना झाला की लोकांच्या घराघरामध्ये पोहोचून लोकांना मी अमृत ज्यूस पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे आपलं हे ओळख आयुर्वेदाचं अभियान आहे, हे तुम्ही लोकांना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम अमृत ज्यूसच्या माध्यमातून, रियांश कंपनीच्या माध्यमातून करताय.
हां, कर.
तर तुम्ही लोकांना काय सांगाल?
अच्छा. लोकांना मी एवढंच फक्त सांगेन की आपण आजारी आहोत की नाही हे नाही, पण आपण आजारी पडू नये भविष्यात म्हणून आपल्याला अमृत ज्यूस घेणं गरजेचं आहे. कारण आपल्या ज्या शरीराच्या ज्या पेशी आहेत त्या पेशी ॲक्टिव्ह राहण्यासाठी फक्त अमृत ज्यूस घ्या. भविष्यात तुम्हाला आजार परत कधीच कुठला येणार नाही. आणि मी तर प्रत्येकाला एकच रिक्वेस्ट करेन की प्रत्येकाने हा अमृत ज्यूस जी बॉटल आहे हे प्रत्येकाने 3 महिने कंटिन्यू घ्या, तुम्हाला आयुष्यामध्ये परत कुठलाच आजारपणा होणार नाही याची मी गॅरंटी देऊ शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली. धन्यवाद.
Thank you, thank you.